सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
nashikrood बस स्थानकावरील खड्ड्यात संदर्भात वारंवार प्रशासनाला तक्रार करूनही कुठलीही उपाययोजना होत नसल्याने प्रवासी व विद्यार्थ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. nashik रोड भागात मुसळधार पावसाने तसेच खोदलेल्या पाईपलाईन रस्त्यामुळे मोठमोठे खड्डे निर्माण झाले. तर बस स्थानकावर गुडघाभर पडलेल्या खड्ड्यांमध्ये नागरिकांना आपला जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. खड्ड्यात बस आदळून सरकारी मालमत्तेचे देखील नुकसान होत आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ india चे उपाध्यक्ष भारत निकम यांनी आंदोलनाचा इशाराही दिला होता. तर सामाजिक कार्यकर्ते गौतम सोनवणे यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना लेखी निवेदन पाठवले. nashik रोड बस स्थानक आणि रेल्वे स्थानक या ठिकाणी अनेक पर्यटक, भाविक परराज्यातून नेहमी येत असतात. विद्यार्थी हे शाळा कॉलेजमध्ये गावागावातून रोज ये जा करीत असतात. गुडघाभर खड्ड्यांमध्ये बस आदळत असते, त्यामुळे मोठा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. हजारो बसच्या फेऱ्या या बसस्थानकावर रोज होत असल्याने तात्काळ काँक्रिटीकरण रस्ता बनवण्यात यावा अशी मागणी एका अंधवृद्ध व्यक्तीने प्रसारमाध्यमांशी बोलताना केली. तसेच विद्यार्थिनी व प्रवासी महिलांनी आपल्या अडचणी व्यक्त केल्या. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
आम्ही रोज सिन्नरवरनं अपडाऊन करतो. आम्हाला अपडाऊन करून जवळपास एक वर्ष झालं. आम्ही एक वर्षापासून हे खड्डे बघतोय इथे. या खड्ड्यांमुळे लोकांना खूप त्रास होतो इथल्या. इथे दुखापत पण होऊ शकते जे बसमध्ये लोक असतात त्यांना. सो लवकरात लवकर हे खड्डे बुजवले जावे हीच आमची नम्र विनंती. गुडघ्यापर्यंत खड्डे पडलेले इथे. सो बस आदळल्या जातं, त्याचं टायर खड्ड्यामध्ये पडतं, बसेसचं पण नुकसान होतं. त्या बसमध्ये बसलेल्या लोकांना पण सेफ फील होत नाही. त्यामुळे लवकरात लवकर हे खड्डे बुजवले जावे.
nashik रोडचं मेन स्टँड आहे आणि इथे खूप खड्डे वगैरे झाले पावसामुळे. इथं कुणीच लक्ष देत नाहीये आणि इथे जाणाऱ्या येणाऱ्यांची खूप हाल होत आहे. पाणी पण खूप साचलेलं आहे आणि इथे याची लवकरात लवकर दुरुस्ती करण्यात यावी. आमचे खूप हाल होत आहे.
मी इथून रोज अपडाऊन करत असतो. इथे nashik रोड बस स्टँडवर अस्तव्यस्त कारभार, म्हणजे एकदम खड्डे पडलेले आहेत. मागच्या वेळेस पेवर ब्लॉक ना तात्पुरते बसून थोडीशी डागडुजी केली होती, परंतु ती पूर्ण व्यवस्थित झाली नाही. पुन्हा एक महिन्यातच तसं जसे खड्डे पडायला वाढायला सुरुवात झाली तसे पूर्ण खड्डे झालेले आहेत. पाणी माझ्यासारखे ते 2-3 वेळा पाय घसरून मी पडलो आहे. त्याच्यामध्ये माझा अर्धे पाय खाली जातात कधी कधी, इतकं म्हणजे पायाच्या नळीपर्यंत पाणी असतं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मला इथे रोज येऊन येऊन माझ्या पायाला चिखल्या झालेल्या आहेत, एवढा चिखल असतो, अस्तव्यस्त असं म्हणजे एकदम गलिच्छ हे झालेलं आहे. त्यामुळे सरकार कोणीतरी इथे लक्ष द्यायला हवं. इथं कोणाचंही लक्ष, इथं कायमस्वरूपीचं कॉन्क्रिटीकरण होणं आवश्यक आहे. आणि खरं आहे, आता कुंभमेळ्याच्या हिशोबाने इथे लागणारी गोष्ट आहे. मागच्या वेळेस इथे थांबायला बस स्टँड होता, आता ते सुद्धा राहिलं नाही व्यवस्थित. सिटी बसच्या दृष्टीने खूप म्हणजे अस्तव्यस्त कारभार आहे. जसे पहिली महामंडळाची सिस्टमॅटिक कारभार होता तसा आता सिटीलिंकचा राहिलेला नाहीये. इथे कोणाचाही कोणाला ताळमेळ नसल्या कारणाने इथे कोणाचंही लक्ष नाही. नागरिकांचं किती नुकसान होतं, काय होतं, या खड्ड्यांमध्ये नागरिकांच्या मणक्याला, हाडांना त्रास होऊ शकतो. एखादी प्रेग्नन्सी बाई असली तर तिला पण त्याचा ॲब्रोशन, मिसकॅरेज होण्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. या गोष्टीची कोणी काळजी किंवा केअर घेत नाहीये, तरी मायबाप सरकार किंवा पालिका यांनी त्याची काळजीपूर्वक दक्षता घ्यावी.
nashik Shinde इथले आम्ही रहिवासी आहे. नेहमीच येणं जाणं असतं आमचं इथे, पण इथे थोडीशी या खड्ड्यांमुळे दुरावस्था होते, येण्या जाण्याची गैरसोय होते. मुलं आणि शाळेचे विद्यार्थी असतात, त्यांना जाण्या येण्यासाठी प्रॉब्लेम येतो थोडासा. त्यामुळे सरकारने याच्याकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. जिथे काही खड्डे झालेले आहे ते प्रशासनाला विनंती करून ते थोडंसं त्याचं काम व्यवस्थित केलं पाहिजे. बाकी दुसरं काही नाही, माझी एवढं सांगणे आहे.
प्रिया कुरमभट्टी. या ठिकाणी मी बस स्टँडवर आले. मला भगूर येथे जायचे होते, पण इथली जी अवस्था बघितली, या ठिकाणी खड्डे आहेत, वृद्ध, वयोवृद्ध, नंतर विद्यार्थी इथे प्रवास करतात. हो, आणि या ठिकाणी काहीतरी व्यवस्था करावी, दुरुस्ती करावी आणि कॉन्क्रिटीकरण करावं, या ठिकाणी डांबरीकरण करावं आणि प्रवाशांचे हाल होऊ नये हीच एवढीच कळकळीची विनंती आहे. कारण ते बघून वाईट वाटतं. आणि जाणारे येणारे, अपडाऊन करणारे, बसेस जातात येतात आणि अनेक ठिकाणी रस्त्यांवर देखील हेच प्रॉब्लेम आहेत, जाता येता आपल्याला दिसतं. मी एक नागरिक म्हणून विनंती करते आहे गव्हर्नमेंटला की लवकरात लवकर याची काहीतरी दखल घ्यावी त्यांनी. हो, आणि बसेस देखील इथून आपण विश्वास ठेवून बसेसने प्रवास करतो, इथे येतो, त्यासाठी काहीतरी तुम्ही करावं.